नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याच्या अगोदर बरेच मकावरती व्हिडिओ बनवलेले आहे. होता होईपर्यंत आपले जेवढे व्हिडिओ आहेत ते पूर्णतः मका पिकावरती आहेत. कारण की मित्रांनो, माझ्या भागामध्ये जवळपास सगळीकडेच मका हे पीक पिकवलं जातं आणि खास करून ऑक्टोंबर ते नोव्हेंबर याच्यानंतर जे पीक आहे तर ते सर्वात अधिक प्रमाणात हे पिकं पिकवले जातात. याचं कारण असं आहे मित्रांनो, एका एकरामध्ये कितीही कमीत कमी जरी विचार केला तर जवळपास कमीत कमी 30 क्विंटलचा ॲव्हरेज आपल्या एखाद्या शेतकऱ्याला निघतं. कमीत कमी सांगतो, जास्तीत जास्त तुम्ही किती काढू शकता. मग ह्याच कारणावरून काय होतं माहिती आहे का, मका पिकाचं जे क्षेत्र आहे ते ह्याच कारणामुळे वाढलं. कारण की मका पिकासाठी काय होतं, त्याचे दोन फायदे आहेत मका पिकामुळे घेण्याचे. पहिल्यांदा आहे की जनावरांचा चारा मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध होतो. आपल्याकडे जर चारा कुटी जर असेल तर आपलं जे वरचे जे सेंडे आहेत तर ते सेंडे आपल्याला जनावरांना खाण्यासाठी होतात. त्याच्या पलीकडे जर जाऊन जर आपण सांगायचं ठरलं तर जे खालच्या नंतर दांड जे आहे तर चारा कुटीमध्ये नंतर आपल्याला मका काढणीच्या नंतर ते सुद्धा आपल्याला कामा येतात. त्याच्यामुळे मुळात याचे अनेक फायदे आहेत. मग अशा प्रकारे जर आपण जर मकाचं जर नियोजन केलं तर मित्रांनो 100% मका पिकामध्ये आपल्याला 100% फायदा होतो. हे आतापर्यंतच म्हणजे सांगण्याचा उद्देश माझा हाच आहे की आपण जर बघितलं तर अनेकदा मका लागवडीमध्ये खर्च फार खूप कमी आहे. कारण की आपण बऱ्याच जर बॅग जर घेतल्या तर जवळपास 2000 रुपयापर्यंत बॅग बसते. म्हणजे जवळपास एका एकरासाठी आपण अंगाट असेल किंवा इतर गोष्टी असेल याचा जरी आपण खर्च जर ग्राह्य धरला तरी आपल्याला 10 ते 12,000 रुपये खर्च येतो. आणि 10 ते 12,000 रुपये खर्चामध्ये आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. 10-12 हजार रुपयामध्ये जवळपास आपल्याला जर एका एकरामध्ये 50 ते 60 हजार रुपयाचं उत्पन्न होत असेल तर मग शेतकऱ्यांच्या पेक्षा पलीकडे म्हणजे शेतकऱ्याची अपेक्षाच ती असते की कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं करता येईल. आता आपण जर बघितलं तर आपल्याकडं आणि दाखवण्यासाठी खूप काही आहे. आता आपण तुम्हाला एक अशा प्लॉटमध्ये घेऊन चाललोय की जो प्लॉट तुम्ही जर बघितलं तर तुम्ही म्हणसाल की अरे वा, खरंच क्वालिटी मेंटेन आहे. म्हणजे चांगल्या प्रकारची मका आपल्या या भागामध्ये पिकवली जाते. तर जवळपास माझ्या आजूबाजूला 40 एकर क्षेत्र असं आहे की त्याच्यामध्ये मका हे पीक पिकवलं जातं. आपल्याला जे समोर जी व्हरायटी दिसते तर ते ॲडव्हान्टाची आहे. त्याच्यानंतर पलीकडच्या साईडला एक व्हरायटी आहे, ती बंपर आहे. तिचं कणीस किंवा इतर गोष्टी जे आहेत तर ते अतिशय चांगल्या प्रकारे आहे. बंपरपेक्षा ॲडव्हान्टा व्हरायटीचं निरीक्षण आपण जर केलं तर निश्चितच आपल्याला ते चांगलं आहे असं मला तरी सांगावंसं वाटतं. मित्रांनो,